तर नाशिकमध्ये शिवसेनेच्या Dada Bhuse यांना डावलून Girish Mahajan यांना ध्वजारोहण करण्याची संधी देण्यात आली. त्यामुळे Dada Bhuse हे नाराज आहेत अशी चर्चा सुरू आहे. या संदर्भामध्ये Dada Bhuse यांनी Girish Mahajan या दोघांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण बघूयात.
तुमचा जो मूळ विषय आहे, हे सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आहेत. त्यांनी जो निर्णय केला त्याचं पालन करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
मंत्रिमंडळातले शिवसेनेचे सगळे A to Z सगळे मंत्री हजर होते आज. तर आज कुठे गैरहजर नव्हतं. बहुतेक shinde साहेब तर मला माहीत नाही, मी माहिती घेतली नाही, पण काही महत्त्वाच्या कामाने किंवा कुठे ते बाहेर गावी असतील, बाहेर असतील, काही महत्त्वाच्या कार्यक्रमात असतील म्हणून ते आज आले नसतील. अन्यथा shinde साहेब प्रत्येक मिटिंगमध्ये असतातच. आणि पालकमंत्री किंवा झेंडावंदन यामुळे ते आले नाही या म्हणण्याचा अजिबात कुठे अर्थ नाही मला असं वाटतं. अगदी एवढ्या छोट्या मोठ्या कारणावरून shinde साहेब म्हणतील मी मिटिंगला येत नाही असं कधी होणार नाही. आमच्यामध्ये अगदी एकोपा आहे. आम्ही सगळे सामंजस्याने अगदी एकत्रितपणे त्या ठिकाणी राज्य चालवतो आहोत आणि अतिशय जोरात आमची घोडदौड चाललेली आहे.